नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण अ, माऊली चौकटे यांच्या शेतात आलेलो आहोत सारंगपूर गावात आणि अ, ह्याचं पोखरणी जवळचं हे गाव आहे परभणी जिल्ह्यातलं. तर आपण अ, माऊली भाऊचं स्वतः आम्ही सगळ्यांनी तर रिझल्ट पाहिले सिंडिकाचे. यांनी अ, किती दिवसापूर्वी वापरलं दादा?
याला दहा दिवस तरी वापरू.
दहा दिवस झाले या अ, ऊसाच्या क्षेत्रावरती यांनी सिंडिका, अतुल कंपनीचं सिंडिका नावाचं हे तणनाशक वापरलेलं आहे. तर ह्याचे रिझल्ट आज आपण सर्व वीस पंचवीस लोक जे आहेत इथं उपलब्ध जमा झालेले त्यांनी सर्वांनी पाहिलेत, पण तरी आता माऊली भाऊ आलेत, त्यांचं सुद्धा आपण मनोगत ऐकून घेऊ थोडक्यात. तर नमस्ते माऊली भाऊ.
नमस्ते.
अं, आपण हे सिंडिकाचा वापर केला, आपल्याला काय म्हणणं आहे की कसं आपल्याला रिझल्ट वाटले याचे?
हो ठीक आहे रिझल्ट हे असं सगळं कोणत्याच प्रकारचं तण राहिलं नाही याच्यामध्ये शिंपी केना, नागरमोता, लव्हाळा आणि बाकी इतर तर पूर्ण तिथं गेलीच पण हे जे
कोणत्याच प्रकारचं तण राहिलं नाही.
नागर मत लवाळ एकच असते
मेन तण होते हे गेले.
मेन तण गेले जे दुसऱ्या तणनाशकामध्ये मरत नव्हते तण, वर्षानुवर्ष लोक परेशान होते, असे तण सुद्धा
हो. हो. याच्यामुळे पंधराशे सोळा प्रकारचे तण मरते
पंधरा ते सोळा प्रकारचे तण मेल्याचा स्वतः मा- माऊली भाऊचा अनुभव आहे हो.
हो स्वतः माझा अनुभव आहे.
आणि अं, अजून समजा तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगाल याच्याबद्दल?
दुसऱ्या शेतकऱ्याला म्हणणार हेच मारा हेच चांगलं आहे म्हणून.
अच्छा.
बरं प्रत्यक्ष बघण्यात आलं, शेतकऱ्यांना बघितलंय ना.
हो हो. तर अं, धन्यवाद सर्वांचे आभारी. हा?
तो बहुत बहुत धन्यवाद सभी को।
सर अं,
अतुल का सिंडिका सभी को डालना चाहिए कि नहीं डालना चाहिए? अभी जो रिजल्ट देखा आपने, जो परिणाम देखे हैं, कैसा लगा सभी लोगों को? इतना इतना वन ढाई फीट का।
पुन्हा ऊस सुद्धा पिवळा पिवळा पडणार हिरवेगारपणाच राहणार याच्यामध्ये. बघा याच्यामध्ये कंडिशन
हा हे मेन पॉइंट आहे. ऊसाचा कुठेही शेंडा पिवळा पडला नाही, कुठेही वाढ थांबली नाही, उलट काय ग्रीनरी मध्ये फरक वाटायला का जास्त सांग उलट दादांना हिरवेपणा जास्त वाटायला, ग्रीनरी वाढली आहे, उलट कमी झाली नाही.
वाटायला मला जास्त ग्रीनरी वाटेल हिरवेगारपणा जास्त वाटायला.
तर एकदा काय करा भाऊ, अं, हे झूम करून दाखवा तण जे मेलेलं आहे. ह्याने वखर फिरवलंय पण इंटर प्लांट हा हा
नाही नाही वकर याच्यात फिरला नंतर फिरला याच्यात वकराचा काय परिणाम झाला नाही, वकर याच्यात चलत नाही गेला, वकरच बुडून गेला याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, पण झाड ते झाड तुम्ही अंतर अं, त्याच्यामध्ये बघू शकता सगळे तण
नाही या इकडे बघा त्या तिकडे पलीकडे बघा ना त्या पलीकडे बघा
सुंदर झाले
आणि पन्नास ते साठ दिवस तण बी कोणत्या याच्यात काही निघत नाही काहीच निघत नाही
नाही म्या नाही ते दिली तिच्या हातामध्ये.
काट्याचे गवत मरतंय का नाही?
हो
नाही नाही गेलो नाही.
पन्नास साठ दिवस काटे गवत वगैरे पण मेलय बघा ना सगळंच काहीच दिसाय नाही इथं.
काय सगळंच कोणतंच नाही
जिवंत तण काहीच दिसेना
ते मरत नाही कोण्या त्यांना
हराळी बघा त्या बघ त्या हराळी प्रत्यक्ष बघा तिकडे
आराडी बी मेली एवढा मोठा तणाला सांगत आहे.
ते दुसरे उभे काट्याचं हो ते कांड्याचं गवत नसतंय का?
ते सांगते ना सर.